मला संध्याकाळी आईचा फोन आलेला, तेव्हाच बोलणं झालेलं. तेव्हाच मम्मी बोललेली की दोघेही ठीक आहेत आणि पप्पा हॉस्पिटलमध्ये आहेत.
काय प्रकार घडला तिकडे, काय सांगितलं का?
नाही, मम्मी एवढ्या बोलण्याची मनस्थितीत नव्हती, बोलणं जास्त झालं नाही.
आता तिकडनं तुम्हाला कसं कम्युनिकेट केलेलं जात आहे? पेशंट आहेत त्याच्यामुळे त्यांना कधी आणण्यात येणार आहे, काय माहिती दिली आहे?
तेवढं माहिती नाही, पण आम्ही टुरिस्ट आहेत एजंट, त्यांच्याकडनं माहिती गोळा करतो आहे. ते सांगतायत अगं कसं काय चाललंय तिथे.
कधी येणार आहेत काय माहिती मिळाली?
नाही, अजून तरी नाही काय सांगायला.
एकंदरीत खूप पॅनिक करणारी सिच्युएशन होती. काल कधी कळलं तुम्हाला ह्या गोष्टी? म्हणजे टीव्हीतून कळल्या की टुरिस्टवाल्यांकडनं फोन आला की पोलिसांकडनं फोन?
छान. हो, नाही, ते आम्ही जेव्हा फोन केला तेव्हाच आम्हाला माहिती पडलं ते.
एकंदरीत बरं, अं, आता आई वडील काय म्हणतात, व्यवस्थित आहेत? सकाळी बोलणं झालं का?
हो हो सुख हो झाले, सुखरूप आहेत.
नाव काय आपलं?
प्राची पाटील.
आपल्या अ, वडिलांशी काय बोलणं झालं का?
नाही, वडिलांशी काय बोलणं नाही झालं. ते हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्याशी नाही बोलणं झालं.
काय प्रशासन वगैरे काय सहकार्य, कधी गेले होते, काय साधारणपणे?
म्हणजे काय म्हणाले?
कधी गेले होते, कधी?
का ते सोमवारी सकाळी गेलेले इकडनं आणि काल ते फिरायला गेलेले तिकडे.
त्यांची तब्येत वगैरे?
ठीक आहे, आता त्यांनी सांगितलं. मम्मी तर ठीक आहे, ठीक आहे. ते तर हॉ हॉटेल हॉस्पिटल आपला हॉटेलमध्ये आहेत आणि पप्पा हॉस्पिटलमध्ये आहेत.
ओके. ही केव्हा घटना तुम्हाला समजली साधारणपणे?
आम्हाला ॲक्च्युली दुपारी थोडं समजलेलं, पण ते एक्झॅक्ट नव्हतं माहिती, पण इव्हिनिंगनंतर कन्फर्म झालं.
ओके.
हां.
आईशी बोलणं झालं, पप्पांशी बोलणं झालं का या संदर्भामध्ये काय कोण सांगितलं?
नाही, माझ्या भावाशी झालं आहे बोलणं, पप्पांशी, माझ्याशी नाही झालं अजून एवढं.
ओके. आईशी काय बोलणं झालं का, केव्हा कशी घटना झाली साधारणपणे?
नाही, घटनेबद्दल तर नाही काय बोलणं झालं आहे, फक्त आई सुखरूप आहे एवढंच समजलं.
ओके. को- कोण कोण गेले होते, को- किती परिवार होते आपल्यासोबत, काय बोल?
नाही, आई वडीलच गेलेले.
ओके. अ, केव्हा गेले होते साधारणपणे?
सोमवारी सकाळी निघालेले इथनं.
ओके. आई काय बोलली साधारणपणे, पप्पांची तब्येत वगैरे कशी आहे?
काय नाही, पप्पांशी वगैरे बोलले, मम्मीचं बोलणं झालेलं पप्पांशी वगैरे, जास्त काय बोलणं झालं नव्हतं.
ओके. तब्येत त्यांची, प्रशासन कसं मदत करत आहे? प्रशासनाकडून कुणाचे फोन वगैरे काय संबंधित तुम्हाला मदतीसाठी किंवा हे सगळं त्यांना इकडे मुंबईत आणण्यासाठी वगैरे हॉस्पिटल संदर्भामध्ये?
सध्या तरी अजून नाहीच माहिती एवढं.
हो.